हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं ते. आता मी ते कटोरीचं कटिंग करून अस्तर स्टिचिंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण पाहूया. तर मी ही दोन्ही बाजू बाजूला ठेवते. आधी मी तुम्हाला कटोरीचं परफेक्ट माप सांगते. आता आपण आतली जी कटोरी असते ती साडेचार इंच आणि ही जी दोन्ही साईडला मी वाढवली दीड दीड इंचाची कटोरी. आणि आपण हा टक्स घेणार आहोत तर अडीच इंचाचा, कारण खालच्या बाजूने आपण दीड इंच आणि जो फुल बस्ट पॉईंट असतो तो एक इंचाचा असतो आणि दोन्ही साईडला जे दीड दीड इंचाचं वाढवलेलं आहे ते इथं टक्समध्ये ॲडजस्ट होऊन जातं. तर आता हे तुम्हाला जर कटोरीचं कटिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. हा चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, सॉरी बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते कटिंग तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला स्टिचिंग पण समजून जाईल. आता कटोरीचं स्टिचिंग करताना सगळ्यात आधी आपण राईट साईडच्या कटोरीचं जोडून घ्यायचं आहे. कटोरी जोडताना योगपट्टी खाली ठेवायची आहे आणि कटोरीचा भाग अशा पद्धतीने वरती ठेवून अर्धा इंच सॉरी आपण जी शिलाई मार्जिन सोडलेली आहे तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार, तर मी इथं क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन ही कटोरी जोडून घेतलेली आहे. आता या शिलाईवरती मी डबल शिलाई मारते. बऱ्याच मैत्रिणी काय करतात की अगोदर कटोरीचा टक्स मारून घेतात आणि मग नंतर कटोरी योगपट्टीला जोडतात. तर ही पद्धत चुकीची असं नाही म्हणणार, पण मला तर ही कटोरीची अशी जोडण्याची पद्धत आवडते, कारण ज्यावेळेस आपण टक्स मारून जोडतो त्यानंतर टक्स तिरका होऊ शकतो. पण अशा पद्धतीने आधी कटोरी जोडून घेतली आणि नंतर जर टक्स अशा पद्धतीने मारला, कारण हा जो भाग असतो जोडल्यानंतर आपल्या लक्षात येतं ज्यावेळेस आपण कटोरी दुमडतो आणि जो शोल्डरचा भाग असतो तो अशा पद्धतीने बरोबर अशा सेंटरला दुमडला गेला पाहिजे. म्हणजेच गळ्याच्या बाजूकडून एक इंच असं सरळ स्ट्रेटमध्ये दुमडलं गेलं की ही कटोरी सरळ एकदम फुल बस्ट पॉईंटवरच येणार, तिरकी दुसऱ्या इकडच्या तिकडच्या बाजूला थोडीशी होणार नाही. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की कटोरीचं टोक फुल बस्टच्या अलीकडे किंवा पलीकडे होऊन जातं. पण अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी जोडली, अगोदर कटोरी जोडून घ्यायची आणि नंतर टक्स टाकायचे, तर तुमचं कटोरीचं टोक बरोबर फुल बस्ट पॉईंटवरतीच येणार. तर अशा पद्धतीने मी कटोरी जोडून घेतलेली आहे आणि हा टक्सही मी खालच्या बाजूने दीड इंच आणि वरच्या बाजूने अडीच इंचाचं मार्जिन घेऊन मारलेला आहे. आता एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कट केल्यानंतर आता मी दुसऱ्या बाजूचं म्हणजेच लेफ्ट साईडची कटोरी जोडत आहे. आता ती जोडताना आपण अशी जोडू शकत नाही, त्यामुळे आता ही कटोरी जोडताना काय करायचे, आपण वरच्या बाजूने सुरुवात करायची. राईट साईडची कटोरी जोडताना आपण वरच्या बाजूने सुरुवात केली होती आणि याची वरच्या बाजूने, पण याचं काय होईल की योगपट्टी खाली येईल आणि कटोरी वरती येईल. आता सॉरी कटोरी खाली येईल आणि योगपट्टीचा भाग वरच्या बाजूने येईल. राईटची जोडताना कटोरी वरून होती आणि योगपट्टी खालून होती. तर अशा पद्धतीने ही कटोरी जोडून घ्यायची. तुम्ही खालूनही जोडू शकता, पण कटोरी जर थोडं खाली कमी जास्त झालं तर खालच्या बाजूनेच ॲडजस्ट करावी लागते, म्हणून अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, वरच्या बाजूने जोडून घ्यायचे आहे.
आणि आता जोडून घेतल्यानंतर एकदा चेक करायचं आहे आणि त्याचवरती पुन्हा एक डबल शिलाई मारायची. आता इथे पहा, मी तुम्हाला खालच्या बाजूने का जोडू नको म्हटले तर हाच प्रॉब्लेम होतो. खालच्या बाजूने आपण जिथं थोडंसं मार्जिन वाढवतो तिथे कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे ॲडजस्ट करायचं तर खालच्या बाजूने करू शकतो. म्हणून कटोरी जोडताना नेहमी वरच्या बाजूने जोडायची ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि नंतर कटोरी जोडल्यावरच टक्स टाकायचं. हे एक कटोरीचं स्टिचिंग करतानाचा महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजेच काय की कटोरीला अगोदर टक्स न देता कटोरी अगोदर योगपट्टीला जोडून घ्यायची आणि नंतर अशा पद्धतीने कटोरी आणि योगपट्टीचं जे शोल्डरच्या बाजूकडूनचं माप आहे ते एक इंचाचं असं बरोबर सेंटरला आलं पाहिजे अशा पद्धतीने कटोरी पकडून मग कटोरीचा खालचा एक दीड इंचाचा टक्स आणि वरचा अडीच इंचाचा टक्स टाकून घ्यायचा आहे आणि मग कटोरी स्टिचिंग करून घ्यायची आहे. पण आता उंची टक्सची जी उंची आहे ती साईजनुसार कमी जास्त होऊ शकतो. जर हेवी साईज असेल अडतीसच्या पुढे तर तुम्ही पावणे तीन इंचाचाही टक्स घेऊ शकता. अशा पद्धतीने दोन्ही कटोरी जोडून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता इथे पप किती छान आलेला आहे कटोरीचा. आता आपण योगपट्टी कशी जोडायची तेही ह्याच व्हिडिओमध्ये पाहूयात. तर योगपट्टी जोडताना मी आता इथे काय केलेलं आहे, दोन्ही योगपट्ट्या मी अस्तरला जोडून घेतलेल्या आहे. तर मी योगपट्टी जोडताना अगोदर अस्तरची खालची बाजू जोडून घेते आणि मग अशा पद्धतीने जोडून घेते. आता ही पहा, वरच्या बाजूने मी ही कटोरी अशी ठेवली, योगपट्टीवरती क्रॉसपट्टी ठेवलेली आहे आणि ती जोडून घेत आहे. जोडून घेताना एकदम एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिनच घ्यायची आहे आणि ती जोडून घ्यायची आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर हा भाग असा ओपन करायचा आहे. जो ब्लाऊजचा भाग आहे तो असा सेंटरला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता इथं योगपट्टी जोडून झालेली आहे. आता योगपट्टी बाहेर घेताना सेंटरच्या बाजूकडून म्हणजे हुक आयच्या बाजूकडूनच बाहेर घ्यायची आहे आणि मग जोडायचे आहे आणि बाहेरच्या बाजूकडून दाबटीप मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूची कटोरीला योग क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. शिलाई मारताना एकसारखं शिलाईचं मार्जिन घेणं खूप गरजेचं असतं, तरच ब्लाऊजला फिनिशिंग योग्य येते. जर शिलाईमध्ये कमी जास्त झालं तर ब्लाऊज चुकू शकतो. तर आता ही क्रॉस पट्टी अशा पद्धतीने जोडून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूनेही दापटीप मारून घेत आहे.
अशा पद्धतीने दोन्ही कटोरीचं स्टिचिंग करून झालेलं आहे. तुम्ही बटन हुकपट्टी जोडू शकता. तर मैत्रिणींनो पहा, आता आपण एकदा चेक करूया. फ्रंट पार्ट दोन्ही सारखा आलेला आहे आणि इथे आपलं ब्लाऊजचं कटोरीचं स्टिचिंग करून पूर्ण झालेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर कमेंट करून अवश्य सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा.